पावसामुळे गरमीपासून दिलासा मिळतो खरा, पण पावसामुळे अनेक आजारांना सुद्धा आमंत्रण मिळतं. विशेष करून पावसाळ्यात डासांमुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण अधिक असतं. या दिवसात डेंग्यू, मलेरिया, कॉलरा, अतिसार, सर्दी खोकला असे आजार उद्भवतात. त्यामुळे हेल्दी राहण्यासाठी पावसाळ्यात आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागते. आरोग्याची काळजी घेताना पावसाळ्यातील आजार, त्याची लक्षणं आणि त्यावरील उपाय तुम्हाला माहीत असायला हवेत. हा व्हिडिओ त्याचसाठी आहे. पावसाळ्यात सर्वात सामान्य आजार म्हणजे डेंग्यू. एडिस नावाच्या डासाच्या चावामुळे हा डेंग्यू आजार होतो. तुम्हाला डेंग्यू झाल्यास तीव्र ताप, डोकेदुखी, सांधे दुखणं, थकवा येणं अशी लक्षणं दिसतात. हा आजार लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच होतो. विशेष करून लहान मुलांमध्ये डेंग्यूचं प्रमाण जास्त दिसतं. यावर उपाय म्हणजे डेंग्यू झालेल्या रुग्णाला बेडरेस्ट द्यावी, तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधं देखील सुरू करावीत. जास्तीत जास्त द्रव पदार्थ द्यावेत. यात तुम्ही फळांचा रस देऊ शकता. चिकनगुनिया. साचलेल्या पाण्यात डासांची उत्पत्ती झाल्याने चिकनगुनिया होतो. हे डास प्रामुख्याने पाण्याची टाकी, कूलर, पाण्याची भांडी अशा ठिकाणी आढळतात. त्यामुळे पावसाळ्यात स्वच्छतेकडे अधिक लक्ष द्यावं. चिकनगुनियाची लक्षणं सांगायची झाल्यास ताप, हातांवर पुरळ उठणं, सांध्यांमध्ये दुखणं, डोळे दुखणं अशी लक्षणं आहेत. चिकनगुनिया झाल्यास तत्काळच डॉक्टरांची भेट घेऊन उपचार सुरू करावे. मलेरिया. मलेरिया हा पावसाळ्यातील एक आजार आहे. यात तुम्हाला सर्वप्रथम कडाक्याची थंडी जाणवते. यानंतर तीव्र ताप आणि डोकेदुखी सुरू होते. अशक्तपणा, पोटदुखी, अतिसार, उलट्या, अस्वस्थपणा देखील जाणवतो. मलेरियापासून बचाव करण्यासाठी अद्याप कोणतीही लस नाही. त्यामुळे डासांपासून स्वतःचं रक्षण करणं उत्तम ठरतं. यासाठी तुम्ही झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा. घराच्या आजूबाजूला पाणी साचू देऊ नये. तसेच डास दूर ठेवण्यासाठी तुम्ही शरीराला कडुलिंबाचं तेल किंवा मोहरीचं तेल सुद्धा लावू शकता. टायफॉइड. टायफॉइड हा पावसाळ्यातील संसर्गजन्य आजार आहे. हा आजार दूषित अन्न खाल्ल्याने आणि पाणी पिण्यामुळे होतो. दीर्घकाळ ताप, अशक्तपणा, पोटदुखी, बद्धकोष्ठता, डोकेदुखी आणि उलट्या ही टायफॉइडची लक्षणं आहेत. यानंतर म्हणजे डायरिया. पावसाळ्यात लहान मुलांमध्ये डायरियाचं प्रमाण अधिक असतं. डायरियाची लक्षणं म्हणजे पोटात क्रॅम्प, सूज, मळमळ अशी लक्षणं आहेत. त्यामुळे पावसाळ्यात मुलांना बाहेरचा अन्नपदार्थ देऊ नये. पावसाळ्यात मुलांना आहार हा सकसच द्यावा. आता हे आजार कसं टाळायचं हे सुद्धा पाहूयात. सर्वप्रथम आहाराची विशेष काळजी घ्या. मसालेदार तेलकट पदार्थ खाणं टाळा. स्ट्रीट फूड खाऊच नका. घरगुती आणि ताजे पदार्थ खा. स्वतःला हायड्रेट ठेवा आणि भरपूर पाणी सुद्धा प्या. तसेच पावसाळ्यात घरातील आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.